या देवी सर्व भूतेषु क्षुधारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या श्लोकाद्वारे देवीच्या त्या रूपाची स्तुती केली आहे जे भूक किंवा क्षुधेच्या रूपात सर्व जीवांमध्ये वास करते. हा मंत्र भक्तांना देवीच्या शक्ती आणि गुणांची जाणीव करून देतो. तर आज आपण श्री बनशंकरी देवी बदामी कर्नाटक ह्या प्राचीन मंदिराची माहिती जाणून घेणार आहोत. कर्नाटक राज्यातील बागलकोट बदामी येथे हे प्राचीन मंदिर आहे. तिलक अरण्य हे जागृत स्थान असल्यामुळे तिला बनशंकरी, शाकंभरी किंवा वनशंकरी असेही म्हणतात. हे स्थान प्राचीन असून अतिशय प्रसन्न पवित्र आहे. ही शाकंभरी देवीची सिंहासनावर आरूढ असलेली मूर्ती अतिशय विलोभनीय आहे. देवीचे तेज मनमोहित करणारे आहे. ही देवी माता पार्वतीचा अवतार आहे असे देखील मानले जाते. हे मंदिर कर्नाटक व महाराष्ट्र राज्यातील भाविकांना आकर्षित करते. हे मूळ मंदिर सातव्या शतकातील बदामी चालुक्य राजवटीतील आहे. स्थानिक लोक मंदिरातील देवीला बलव्वा, बानदव्वा, शुकव्वा, शिरवंती, चौदम्मा आणि वनदुर्गा असेही म्हणतात. बनशंकरी ही योद्धा देवी दुर्गा मातेचा सहावा अवतार आहे असे देखील येथील स्थानिक लोक म्हणतात. शाकंभरी म्हणजे सर्व भाजीपाला, फळे, फुले यांनी बनलेली देवी. शाक म्हणजे भाज्या आणि अंबरी म्हणजे भुकेल्यांना खाऊ घालणारी किंवा देणारी देवी. स्कंदपुराण आणि पद्मपुराण या धर्मग्रंथांमध्ये असे म्हटले आहे की दुर्गमासूर हा राक्षस सर्वांना खूप त्रास देत असे. अन्नासाठी लोक त्रासलेली होती. स्थानिक लोकांसह देवतासुद्धा त्याच्या त्रासाला कंटाळले होते. दुर्गमासुरापासून त्यांचे रक्षण करण्यासाठी यज्ञाद्वारे देवाला आवाहन करणाऱ्या देवांच्या प्रार्थनेचे उत्तर देऊन भगवानांनी देवी शाकंभरीला मदत करण्याचे निर्देश दिले. त्या यज्ञामधून देवी पार्वती ही शाकंभरीच्या रूपात प्रगट झाली. त्यानंतर तिने भयंकर चकमकीनंतर राक्षसाचा वध केला व सर्वांचे रक्षण केले आणि प्रदेशात शांतता प्रस्थापित केली. देवी शाकंभरीने सर्वांना अन्न पुरविले, म्हणूनच मंदिराच्या सभोवतालच्या जंगलात नारळ, केळी, सुपारीची झाडे व इतर भाज्यांची झाडे आहेत. तीव्र दुष्काळात देवीने लोकांना जगण्यासाठी भाज्या आणि अन्न पुरविले आणि त्याचमुळे देवीला शाकंभरी हे नाव पडले. शाकंभरी देवीच्या बदामी येथील स्थानी हजारो भक्त दूरवरून मोठ्या श्रद्धेने दर्शनासाठी येतात. या मंदिराच्या भागात तीन पवित्र तीर्थ आहेत. अगस्ती तीर्थ, हरिद्रा तीर्थ आणि तैलतीर्थ. या तीर्थांचा महिमा मोठा आहे. या ठिकाणी चंडभैरव मंदिर देखील आहे. हा सगळा परिसरच अतिशय सुंदर, प्रसन्न भारावलेला आहे. देवी शाकंभरी म्हणजेच बनशंकरी ही अष्टभुजा आहे. ती सिंहावर बसलेली असून पायाखाली दोन हत्ती आहेत. सिंहाचं वाहन असणारी दुष्ट दैत्यांच्या संहारासाठी अनेक आयुधांचा वापर करते. देवीच्या प्रत्येक हातात अनेक आयुधे आहेत. प्रत्येक युगात दानव, दैत्य हे असतातच. त्यांचं बाह्यरूप वेगवेगळं असलं तरी अंतरंग हे त्यांचं क्रूर कपटीच असतं. सज्जनांना त्रस्त करून त्राही त्राही करणाऱ्या दानवांना नष्ट करण्यासाठी देवी सदैव तत्पर असते. आपल्या सात्विक भक्तांची ती काळजी घेत असते. शाकंभरी देवीच्या उपासनेने, पूजनाने भक्त निर्भय होतात. शाकंभरी देवी समृद्धीची देवी भक्तांच्या संरक्षणासाठी कायम उभी असते. शाकंभरी देवीने नाना प्रकारच्या भाज्या, फळे, फुले, मूळ निर्माण करून सकल जीवांचं संरक्षण आणि नंतर संवर्धन केलं. म्हणून नवरात्रीमध्ये देवीला अनेक भाज्यांचा नैवेद्य अर्पण केला जातो. देवीने दिलेलं देवीला अर्पण करून कृतज्ञ भावाने भजलं जातं. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.